विहिरीत पोहायला गेलेले गवंडीकाम करणारे तेहतीस वर्षीय विजय दुलबा गावडे यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना दुपारी तीनच्या दरम्यान घडली. सायंकाळी सहाच्या दरम्यान मृतदेह शोधून बाहेर काढण्यात इचलकरंजी इथल्या जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांना यश आलं. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावरील बाळासाहेब हवालदार यांच्या घरामध्ये विजय दुलबा गावडे हा दोन ते तीन महिन्यांपूर्वीपासून भाडेकरू म्हणून राहत आहे. तो मूळचा कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यातील कामरा या गावचा रहिवासी होता. तो गवंडी काम करत असे. तो अविवाहित असल्याने एकटाच राहत होता. एक महिन्यापूर्वी त्याची बहीण भाऊजी अभिषेक गावडे आणि त्यांची दोन मुलं राहण्यास आली होती. नेहमीप्रमाणे विजय हा दुपारी दोनच्या दरम्यान कामावरून घरी परत आला होता. घरी आल्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान त्याचे भाचे सहा वर्षीय वेदांत आणि दहा वर्षीय आदित्य यांना घेऊन हवालदार यांच्या विहिरीमध्ये आंघोळीसाठी गेला होता. बहिणीने आपल्या पतीलाही विहिरीकडे पाठवले होते. अभिषेक गावडे याला पोहता येत नसल्यानं तो विहिरीवर आपला मुलगा आदित्य यास घेऊन बसला होता. गावातील अन्य काही दोन तीन मुलं विहिरीत पोहत होती. मयत विजय गावडे यांनी सहा वर्षीय भाचा वेदांत याला खांद्यावर घेऊन विहिरीत उतरून पोहत दुसऱ्या कडेला जाऊन दगडाला धरून थांबला असता अचानक तो बुडू लागला. तिथे पोहणाऱ्या मुलांनी धाव घेऊन आदित्यला विहिरीच्या बाहेर आणले. दरम्यान विजय हा विहिरीत बुडाला. नातेवाईक आणि मुलांनी आरडाओरडा केल्यानंतर ग्रामस्थ जमा झाले. काहींनी विहिरीमध्ये उडी मारून शोधाशोध केली, पण तो मिळून आला नाही. अखेर हातकणंगले पोलिसांनी इचलकरंजी इथल्या जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या कार्यकर्त्यांना मृतदेह शोधण्यासाठी पाठवले. एका तासाच्या अथक परिश्रमानंतर मयत विजय गावडे याचा मृतदेह बाहेर काढण्यात कार्यकर्त्यांना यश आलं. दोनच महिन्यापूर्वी हे कुटुंबीय इथं आल्यानं त्यांच्या ओळखीचे असे इथे कोणीच नव्हते. तरीही हेरले ग्रामस्थांनी या कुटुंबाला मदत केली. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.